जेजुरीहून पुढे प्रवास करताना मी आता धोंडस गावजवळ आलेलो आहे आणि इथं भूषण पाटील मला भेटले आणि यांची एवढी माऊलींच्या बद्दल श्रद्धा प्रेमभाव आहे की जवळपास लाखो वारकरी जेवताल एवढं अन्न त्यांच्याकडे आहे.
नाही,
आपण इथं बघू शकता भाजी आहे, डाळ आहे, राईस आहे. महाराज याच्यामध्ये राईस आहे. हा, तर काय समाधान काय वाटते?
समाधान म्हणजे हे सगळ्यासाठी आम्ही एक वर्ष पूर्ण वाट बघत असतो, एवढंच हेच समाधान आहे.
बर,
आणि हे सगळे जे आहे ना, हे जे आमचे टीम मेंबर आहेत, हा अनिल, हा सगळं एक दीड महिन्यापासून आम्ही या कामाला लागतो.
हा
सगळं रेशन, तरकारी, सगळं भांड्यापासून सगळं हा आम्हाला सगळं नियोजन पूर्ण.
काय एकंदर हे करण्यामाग किती सुख सुख कसं प्राप्त होते?
ते शब्दात शब्दात सांगता येऊ शकत नाही. ते आतमधून असं एक वर्षभर वाट बघतो आम्ही या दिवसाची, आणि ते वर्षभर एक महिना आधी प्लॅनिंग चालू होतं.
बर
पाटील साहेबांचा फोन येतो एक महिना आधी, अनिल तीसच दिवस राहिले, मग तिथून पुढे ते चालू होतं, ते आजपर्यंत चालू संध्याकाळपर्यंत.
बरं, ही सेवाच आहे का तुमची?
पूर्ण सेवा.
सेवा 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 पूर्ण सेवा.
पाटील साहेब, याची दि कशी म्हणजे दिनचर्या कशी होती तुमची, कशी केव्हापासून तयारी करता?
का काल काल संध्याकाळी पहिला चहा बिस्किट वगैरे चालू होतो, तरी पण तीन साडेतीन हजार म्हणजे एक शंभर लिटरचा, शंभर दीडशे लिटरचा आपला चहा असतो.
हा हा
चहा संपला का मग आपला पंगत चालू होते.
बर, हा हा चल पुढे चल.
पंगत झाली पंगत झाली तर मग हे सकाळपासून कांदा पोहा कांदा पोहा चालू झाला, जेवण चालू.
हा हा हा
मग हे सगळं जेवण चालूच राहतं.
हा हे बघा इकडे चना दिसतंय, चना दाखव. चना, हे शिरा आहे, लापसी म्हणजे आमच्याकडे शिरा म्हणतात त्याला.
नाही, लापशी आहे. हो,
हा, इकडे इकडे हा भात आहे, हा भात आहे आणि त्यानंतर हे पापड्या वगैरे आहेत इकडे. आणि हे जे जे सेवक आहेत, हे हे पूर्ण पूर्ण हे सेवाधारी आहेत. यांच्या जवळ मित्र परिवार आहे. हे काही यांनी काही कामाला वगैरे लावलेले माणसं नाहीत. सगळे एक निष्ठेने, एक भावनेने नीट कर व्हिडिओ, एक भावनेने करण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटच्या वारकऱ्यांपर्यंत कसा हे जाईल. आणि गुलाबजामुनचा पण आयटम दिसतोय याच्यामध्ये. हे बघा गुलाबजामुन पण आहे. हे बघा खूप सुंदर गुलाबजामुन आहे. हे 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 सगळे सेवेधारी आहेत, यांना कुठल्याही प्र प्रकारचं पाटील साहेब मानधन वगैरे देत नाहीत. आणि शेवटच्या वारकऱ्यांच्या श्वासापर्यंत भाऊ हा सेवा घरचे आहेत. काय वाटतं सेवा करताना?
खूप आनंद होतोय.
बर, तुम्हाला काय वाटतंय माऊली?
खूप छान वाटतं, सेवा करायला आवडतं, म्हणून आवडीने मुंबईवरून इकडे आलेलो आहे.
छान वाटत. मुंबईवरून आले?
हा.
वा. तुम्ही कुठून आले?
मुर्टी.
वा.
अं, हे पण एक सेवेकरी दादा. हे बघा, एक छोटासा मुलगा आहे. काय वाटतं सेवा करताना?
भारी वाटतं.
खूप भारी वाटते.
काय म्हणताय?
या या सेवेचं फळ कसं वाटतं तुम्हाला? सेवा केल्यावर काय आनंद होतोय?
सेवेमध्ये असा आनंद वाटतो की आम्हाला की खरं आमची माऊली आमच्या समोर उभी आणि आम्ही माऊलीची सेवा करतो.
बर, अं, आपल्यासोबत काही ताई आहेत का? अं, ह्या ताई आहेत, सकाळपासून डाळ वाटतात. अं, ताई, काय आनंद काय होतोय? थोडस हा, काय आनंद काय होतोय याच्यामध्ये वेगळा?
खूपच आनंद होतोय. त्यांना
किती सुख वाटतंय? शब्दात सांगता येणार नाही.
सगळ्यांना.
आई, काय या या सेवेचं काय फळ वाटतंय?
खूप आनंद वाटतो. असं म्हणजे कायम कायम असं वाटतं परत परत वारी यावं, परत परत भेटावं.
या महाराज या. हे आमच्या दिंडीतले आहेत महाराज, एक एकशे पासष्ट दिंडीमध्ये आहे. आणि एकंदर हे बघा दादा की सगळे असे एकदम तल्लीन होऊन मा पांडुरंगा रायाच्या याला जातात. आपण आता पाटील साहेबाकडे येऊ, परत परत पाटील साहेबाकडे येऊ. एक मिनिट पाटील साहेब, एकंदरीत याला सगळा खर्च किती लागतो आणि कसा?
ते नाही सांगू शकत, ते आपलं नाहीच आहे, ते त्यांनीच दिलेलं आहे ना, माऊलीने दिलेलं आहे.
हा, कोणाचं? वा, म्हणजे माऊलींबद्दल दृढ भाव किती असावा हे त्यांच्या शब्दात कळतो की हे जे अन्नदान करतो हे माझं नाहीये, हे माऊलीनं दिलेलं आहे आणि त्यांच्याच भक्तापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न. परत तुम्हाला समाधान किती वाटतंय?
समाधान आम्ही अख्खं वर्ष तेच सांगत असतो, हेच चालू असतं. म्हणजे लोक घरी वाट बघतात ना लग्नाची, दिवाळीची, गणपतीची, तसं आम्ही वाट बघतो.
किती टीम आहे तुमच्यासोबत? हे सगळे तुमचा मित्र परिवार?
असे दीडशे दोनशे लोक आहेत आपले, तर सगळ्या महिला पण आहेत त्याच्यात.
दोनशे. सकाळी कि हा कि, किती सकाळपासून संध्याकाळ कि, किती वाजे?
आता चार पाच वाजेपर्यंत चालू राहील.
पाच वाजेपर्यंत चालू राहते. बऱ्याच बऱ्याच दिंड्यांचं मी ज्या ज्या दिंडीमध्ये पाच एकशे पासष्ट मध्ये चालतो त्यांचं दुपारचं जेवण नसतंय. आता हे जवळपास वारकरी आमच्या दिंडीतलेच आहेत, जेवण करा, तर अशा दिंड्यांना तुम्ही जेवण देण्याचं काम करता.
चालूच राहतो आम्ही, असं म्हणजे कोणाला नाही बोलतच नाही, जेवढं आहे तेवढं चालूच ठेवायचं.
बर
संपायला आलं का जरा मग परत हलवायला नवीन काहीतरी.
बर पांडुरंगाबद्दल किती दादा हे हे निष्ठावंत सेवक आहेत, माईकामधून वारकऱ्यांना बोलवतात आणि अन्नदान म्हणजे अन्नाचा स्वाद घेण्यासाठी बोलवतात. किती समाधान वाटतं या कार्याबद्दल?
या कार्याबद्दल खूप समाधान वाटतं, कारण आम्ही बारा महिने या दृश्य टिपण्याची वाट बघत असतो आणि हाच तो क्षण आहे, हाच तो दिवस आहे की खरंच आमचे डोळे भारावून जातात या सेवेसाठी आणि आम्हा सर्वांना खूप समाधान वाटतं. म्हणजे असं म्हणायला गेलं तर समाधानही कमी पडतंय आम्हाला या माऊली सेवे.
काय काय ऊर्जा मिळते वर्षभर या कार्याची?
या ऊर्जा आम्हाला एवढीच भेटते की आम्ही ज्यावेळेस या वारकऱ्यांना माऊली भक्तांना जे बघतो, त्यांचं वय बघतो, काय त्यांची जी ऊर्जा बघतो, खरंच आम्हा तरुणांना हे असंच वाटतं की या वयामध्ये आमची पण ऊर्जा अशी असावी आणि आम्ही माऊली पांडुरंगापाशी असंच गावत खेळत नाचत हसत खेळत जाऊ, एवढीच ऊर्जा आम्हाला भेटते. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली. एकंदरीत पाहिलं तर हे पाटील परिवार आहे, यांच्याकडे जवळपास दोनशे ते तीनशे सेवक आहेत, ते पण घरचे आहेत. आणि त्यांच्याकडे एक भाव आहे, मी त्यांना एक प्रश्न विचारला की दादा याला खर्च किती येतो एकंदरीत, तर त्यांनी असं सांगितलं हे हे त्याचं आहे आणि हे त्याला द्यायचं आहे, माझं काही नाहीये, हे फक्त मी सेवा म्हणून करतोय. परत आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत रामकृष्ण हरी.